पाऊस पडायला लागला का काय? स्वागत आहे नंदादीप लाईफस्टाईलमध्ये. आज मी सकाळी सकाळीच आलेले आहे टेरिसवर, कारण की आज खूप धुकं पडलेलं आहे. दुकान उघडायच्या अगोदर आम्ही वरती आलेलो आहोत. तर सकाळचे सात वाजलेले आहेत, तरीसुद्धा बाहेरचं काहीच दिसत नव्हतं, त्यामुळे आज काही आम्ही दुकान लवकर उघडलं नाही. आणि बघा खूप सारं धुकं पडलेलं आहे. अगदी शेजाऱ्यांच्या गच्चीवरचं पण काहीच दिसत नाही, मागचे झाडं वगैरे काहीच दिसत नाहीत, इतकं धुकं पडलेलं आहे. इथं मी बसलेले आहे खाटवर. हे बघा खाटावर सुद्धा असं पाणी पाण्याचे थेंब जमलेले आहेत. पाऊस पडलेला नाही, पण हे धुक्यानेच झालेले सर्व, आणि झाडावर सुद्धा तसंच झालेलं आहे. तर इथे बघू शकता ना, मी झाडांची शूटिंग करत होतो आम्ही, तर झाडं पण एवढे स्पष्ट दिसत नाहीत आणि झाडांच्या मागे जे घर आहेत, डोंगर आहेत, ते तर अजिबातच दिसत नाहीत. चला तर हे पण आलेले तयार होऊन, आम्हाला फोटो काढायचे, त्यामुळे तयार होऊन आले ते सकाळी सकाळी.
कसलं धूप निघलं बघ ना.
किती धुकं आहे, अजिबातच काही दिसत नाही बघा.
है ना?
आता तर आपले आपले झाडं पण दिसून नाही राहिले, आता खूप जास्त वाढले, खूपच जास्त, म्हणजे काहीच नाही, इतकं धुकं आहे ना, पहिल्यांदा पडले.
हा ना, जबरदस्त पडलंय. हा, ते लाईट तर थोडे थोडे दिसायला लागले समोर. हो ना.
चला आता आपण फोटो काढू, बघूया फोटो कसे येतात. बघा इकडे, इकडचं तर काही दिसत नाही. <laughs>
काही तिकडच्या पूर्ण बिल्डिंगच झाकून गेल्या.
हम्म
पूर्ण असं धुकं धुकं झालंय, असं थंड पडलंय, गार वातावरण.
तिथं गॅलरी तो बराबर गॅलरी दिसते का बघ. हम्म तर आता आम्ही खूप वेळचं गच्चीवर आहोत. खूप थंड वातावरण झालेलं आहे, आता खाली जावं लागेल. घरातले कामं आवरायचे, दुकान उघडायचे. जवळजवळ साडेसात होऊन गेले असतील ना. आज खूप उशीर झाला दुकान दुकान उघडायला, कारण की आम्ही वरती आलो, शूटिंग करत होतो, फोटो काढत होतो.
सातच्या पुढे टाइम.
वातावरण छान वाटते, पण चला खाली जावंच लागेल आणि थंडी पण वाजते. आता आम्ही खाली आलो आणि आता बघूया आपण बाहेर खाली झाडं कसे दिसत आहेत. वरतून तर काही दिसत नव्हते, खाली गार्डनमध्ये बघू. फवारे पडल्यासारखं पाण्याचे झाडावर दिसतंय, केळीचे झाडं. तर आज सकाळी सकाळी खूप छान वातावरण होतं, मस्त धुके पडलेले होते. आणि त्यानंतर मी खाली आले, दुकान उघडलं, झाडझूड झाले, स्वयंपाक झाला आणि आता आम्ही पित आहोत चहा. तर चहासाठी चहासोबत खाण्यासाठी मी आज बनवले आहेत खारे शंकरपाळे. कसं झाले शंकरपाळे?
आम्ही
<laughs> बाहेर थंड वातावरण आहे आणि खुसखुशीत शंकरपाळे. हे बघा, पोळ्या करत होते तर पोळ्या करता करता दोन पोळ्यांचं पीठ ठेवलं बाजूला आणि त्याच पिठाच्या बनवल्या, तरी सुद्धा किती लेअर आले बघा.
आणि एकदम चविष्ट झाले, खायला पण असं खमंग लागतंय.
हम्म
काय टाकायचं मध्ये?
काहीच नाही,
काय नाही टाकून पण इतकं छान झाले,
किती खुसखुशीत झालेत बघा. जे पोळीचं पीठ होतं त्याच पोळीच्या पिठात बनवलेले. लेअर बघा किती आले खारीसारखे.
छान लागलं.
चहा नाश्ता झाल्यावर आम्ही गेलो बाहेर गार्डनमध्ये शेंगा तोडायला. इथे लावलेली आहे मी वालाच्या शेंगाची वेल. तर ही छोटीशी वेल आहे, जास्त मोठी नाही. सीताफळाचं झाड आहेत बाजूला, त्या झाडावर ती वेल पसरलेली आहे आणि छोट्याशाच वेलीला शेंगा आहेत तरीसुद्धा बऱ्याच. आणि या वेलीपेक्षा दुसरी एक मोठी वेल आहे, बोरीच्या झाडाखाली लावलेली आहे. तशी मी ती वेल कंपाऊंडवर चढवली होती, पण तशीच ती बोरीच्या झाडावर गेली तर पूर्ण बोरीच्या झाडावर वेल गेलेली आहे. तर त्या शेंगा काही जास्त तोडता येत नाहीत. शेंगा तिथे भरपूर आहेत पण तोडता येत नाहीत. इथे आजूबाजूला झाडांचा खूप पसारा दिसत आहे, कारण की कालच आम्ही झाडांची छाटणी केली तर त्याच झाडाच्या फांद्या इथे सुकण्यासाठी ठेवलेल्या आहेत. थर्टी फर्स्टला आम्ही झाडं तोडले आणि हा व्लॉग आहे एक जानेवारीचा. बोराचं झाड कंपाऊंडच्या बाहेरून आहे, पण त्या झाडाच्या पूर्ण फांद्या कंपाऊंडमध्ये आल्या होत्या. तर कालच आम्ही त्या झाडाची थोडी थोडी छाटणी केली, कारण की त्या फांद्यामुळे शेंगा तोडायला अडचण यायची. तरीसुद्धा शेंगा तोडता येत नाहीत, कारण की त्या पूर्ण शेंगा बोराच्या झाडावर गेलेल्या आहेत. तर इथे बघू शकता तुम्ही, शेंगा खालून काहीच दिसत नाहीत, पण आपण टेरेसवर गेलो की टेरेसवरून पूर्ण शेंगा दिसतात. तर आम्ही आणल्यात शेंगा तोडून. शेंगाच्या वेलीला खूप शेंगा आल्यात, पण शेंगाची वेल पूर्ण बोरीच्या झाडावर गेली आणि बोरीचं झाड खूप काटेरी असतं, त्यामुळे शेंगा काही तोडता येत नाहीत. आणि वरतून शेंगा दिसतात, पण बोरीच्या झाडाखाली गेलं तर शेंगा काढता नाहीत येत. आकड्याने जेवढ्या तोडता येतील तेवढ्या तोडल्या आणि बऱ्याच शेंगा वाळलेल्या आहेत, तोडताच आल्या नाही, त्यामुळे त्या वाळून गेल्यात. आज काही जास्त शेंगा तोडता नाही आल्या, तरीसुद्धा एक भाजी होईल इतक्या शेंगा आहेत. या शेंगाची भाजी खूप छान होते, त्यामुळे आम्हाला या शेंगा आवडतात आणि मी दरवर्षी हा पांढरा वाल लावत असते. शेंगा स्वच्छ धुवून घेतल्या, त्यानंतर भाजी करण्यासाठी शेंगा खुडून घेतल्या. शेंगाच्या भाजीची रेसिपी आज काही मी केली नाही, कारण की शेंगाच्या भाजीच्या भरपूर रेसिपी आवडनिवड किचन चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत आणि लाईफस्टाईलवरती सुद्धा एक रेसिपी आहे शॉर्ट व्हिडिओमध्ये. तर आजच्या ब्लॉगमध्ये इतकंच. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत नंदादीप लाईफस्टाईलमध्ये. तोपर्यंत बाय बाय.